गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त रामदास स्वामी व कल्याण स्वामी यांची एक गोष्ट सांगणार आहे. एकदा रामदास स्वामी आपल्या शिष्याची परीक्षा घ्यायचे ठरवता, म्हणून ते आजारी पडल्याचे नाटक करता. भरपूर दिवस झाले असता रामदास स्वामी आजारी पडले. एकदा रामदास स्वामी आपल्या पायाला एक गोड आंबा बांधता आणि म्हणता की माझ्या पायाला जो फोड आलाय त्या फोडातलं पू जो कोणी पिऊन घे तरच मला बरं वाटेल. सगळे शिष्य तोंड नाक मुरडता, एवढा घाणेरडा पू आपण कसं पिणार? त्यातले कल्याण कल्याण स्वामी म्हणता की मी पितो तो पू. आणि कल्याण स्वामी पू प्यायला लागता. आश्चर्य काय, त्यांना तो पू आवडायला लागतो. सगळे शिष्य म्हणता एवढा घाणेरडा पू हा कल्याण कसा पित असेल, म्हणून ते अजून तोंड नाक मुरडता. आणि रामदास स्वामी उभे राहता. सगळ्यांना अजून आश्चर्य वाटतं, रामदास स्वामी इतक्या दिवस अंथरुणावर पडून होते, आज उभे कसे काय राहिले? रामदास स्वामी मोठ्याने हसता, म्हणता कल्याण तूच माझा खरा शिष्य, तू माझ्या परीक्षेत पास झाला. अरे मी तुमची परीक्षा देत होतो, याच्यात या परीक्षेत आपला कल्याण पास झाला. मग ते पायाची पट्टी काढता. सगळे शिष्य बघतात तर काय, तिथे गोड आंबा असतो. सगळ्या शिष्यांना त्या आंब्याला पाहून लाज वाटते की अरे आपण गुरूंची सेवा करू नाही शकलो, आपण या परीक्षेत नापास झालो. अशा या रामदास स्वामी व कल्याण स्वामींना माझा सादर प्रणाम. धन्यवाद.